चाचा, ओ चाचा, चाचा, बघा कोल्हापूरमध्ये काय चाललेलं आहे. संभाजी महाराजांचं स्मारकाजवळ रुईकर कॉलनी कोल्हापूर या ठिकाणी एक मुसलमान व्यक्ती नमाज पढत आहे. काका, तुमच्या इथं जवळ मस्जिद नाही का?
इथं नाही आहे.
हा, मग इथं कसं काय तुम्ही नमाज पडायला लागला?
म्हणजे झालं काय?
इथं परमिशन कोण दिलं तुम्हाला नमाज पडायचं?
अहो, नमाज पडायला परमिशन झालं.
हा, मग कुठं पण पडणार का तुम्ही नमाज? उद्या तुम्ही 100 लोकांना घेऊन येशील.
कशाला? अहो, आम्ही चालला वेळ झाला म्हणून आम्ही गेला.
कशाला? तुम्ही काय इथं बसला ते सांगा. इथं का नमाज पडला? तुम्हाला मस्जिद नाही का?
टाइम झाला म्हणून पडलं.
हा, नाही नाही नाही, तुम्ही पडायचं नाही. इथं संभाजी महाराजांचं मारा. इथं काय हे पण आता ही पण जागा कब्जा करायला का नमाज पडून?
पडायचं नाही.
बघा यांचा ऍटिट्यूड बघा. ही नमाज पडायची जागा आहे का? ही नमाज पडायची जागा आहे का?
जागा कुठलीच असतो.
तसं नाही, तुम्ही मग उद्या तुम्ही आमच्या मंदिरमध्ये येऊन नमाज पडशील तुम्ही?
मंदिर मध्ये कोण बोलावं पडते?
मग इथं कसं का आला? हे संभाजी महाराजांनी नाही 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 नाही, तुम्हाला इथं यायचा अधिकार नाहीये.
अहो, हे थोडं महान आहे म्हणून आला. बरं, नाही की नाही का?
हा, नाही, कुठं राहताय तुम्ही?
हा, आम्ही आदरा आहे.
तुम्ही कुठं राहिलाय? मग इथं एवढं धाडस कसं काय तुमचं?
अहो, धाडस म्हणजे इथे आम्ही इथे काय मस्ती करायला आहो.
मस्ती म्हणजे मस्तीच आहे ना हे.
हे
नमाज पडायची जागा आहे का? हे नमाज पडायची जागा आहे का?
बरं, तुम्हाला कुठं पडलं?
नमाज पडायची जागा आहे का?
हो, नाही, चला.
मग हा, मग का काय पडलं इथं?
आता पडलं, मग आता गेलं
तुम्ही इथं नमाज का पडला?
म्हणजे काय करणार काय आता?
नमाज का पडला इथं?
बरं, पडलं.
आमच्या संभाजी महाराजांच्या समाज स्मारकावरती तुम्ही नमाज पडणार?
हा, बरं, मग काय करणार?